हे बघा मित्रांनो, माझ्या गार्डनमधलं मनी प्लांट आपण पाहू शकता. हे किती हिरवगार आहे, अजून हे किती चांगल्याने याची वाढ झालेली आहे, फार लंब झालेलं आहे आणि याचे पानही पाहू शकतात आपण किती मोठा आहे. त्याच्यासाठी आपण सिक्रेट खतं कोणते टाकतो आणि केअर टिप्स काय आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरी मनी प्लांट कसं उगवू शकता. अजून हे मित्रांनो मातीत कसं उगवल्या जाते, अजून पाण्यात कसं उगवल्या जाते, दोन्ही मेथड्स तुम्हाला सांगणार आहे. अजून मित्रांनो याची केअर टिप्स म्हणजे याची झाडाची काळजी कशी घ्यायची ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. अजून याची पानं वगैरे कशी मोठे करायचे, याला कोणते कोणते खत वगैरे टाकायचे ते पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबून द्या. चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
मित्रांनो, हे जे मनी प्लांट असते याला ॲक्च्युअली फोटोज म्हटलं जाते. हे पोथोजची जी व्हेरायटी असते त्याची ही एक कॅटेगरी आहे, जे फार सारे व्हेरायटीज असतात, वेगळ्या वेगळ्या रंगात हे मनी प्लांट येत असते. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण याला मनी प्लांटच म्हणू आणि याला कॉमनली पण सगळीकडे मित्रांनो मनी प्लांटच म्हटलं जाते. मित्रांनो, मनी प्लांटचा एक स्पेशल पॉईंट आहे की एकदा हा आपल्या घरात सेट होऊन गेला त्याला जास्त काळजीची गरज नसते. तर आपण पुढे पाहू की या झाडाला सेट कसं करायचं असते. मित्रांनो, मनी प्लांटचा आवडता सीझन कोणता असतो? मित्रांनो, मनी प्लांटचा आवडता सीझन उन्हाळा असतो. उन्हाळा याला फार छान आवडतो आणि उन्हाळ्यात हा खूप जास्त ग्रोथ करतो. फेब्रुवारी ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत मित्रांनो हे फार छान असते, बेस्ट ग्रोथ सीझन असतो याचा. मग मित्रांनो हिवाळा आला की याची ग्रोथ स्लो होऊन जाते, खूप हळूहळू उगतो हा झाड. अजून याचे पिवळे वगैरे पानं पडतात, अजून याचे काळे पानं पडणं म्हणजे सुरू होऊन जाते, याचे झाडाचे पानं पडतात. अजून याला उगवण्यासाठी जो बेस्ट सीझन आहे मित्रांनो तो आपला हे आहे पावसाळा आहे. पावसाळ्यात हे फार छान रेनी सीझनमध्ये फार इझिली याला आपण घरी उगवू शकतो. मित्रांनो, जे हिवाळ्यात काळे पान किंवा असे पिवळे पान होतात तर त्याचं काहीच नाही करायचं तुम्हाला, सिम्पल ते झाडापासून हटवत राहायचं आहे तुम्हाला आणि झाडांची कटिंग करत राहायची आहे, तुमचं झाड त्यांनी चांगलं राहील. तर जसं मी तुम्हाला सांगितलं बेस्ट सीझन मित्रांनो मनी प्लांट उगवण्याचा आहे रेनी सीझन म्हणजे पावसाळ्याचा. अजून पावसाळ्यात आता कसं उगवलं जाऊ शकते मित्रांनो, कटिंगपासनं उगवलं जाऊ शकते. समजा तुमच्या शेजारी वगैरे कोणाकडे मनी प्लांट असेल तिकडनं आणू शकता किंवा मित्रा वगैरे कोणाकडनंही मनी प्लांटची कटिंग्स घेऊन या, किंवा तुम्ही नर्सरीपासून एक लहानची झाडची व्हेरायटीज आणू शकता. जे पण नर्सरीपासनं रोप आणायचं आहे तुम्हाला एक रोप घेऊन येऊ शकता मनी प्लांटचं आणि मग त्याला आपण कुंड्यात वगैरे उगवून मग त्याचीही फार झाडं आपण तयार करू शकतो. सगळ्यात पहिले पॉईंट आहे मित्रांनो नर्सरीचा. नर्सरीपासनं आता समजा तुम्ही मनी प्लांट आणला, तो पॉटमध्ये असेल मित्रांनो तर त्याला तुम्हाला अजिबात डिस्टर्ब नाही करायचा आहे, त्याला तुमच्या घरात सेट होऊ द्यायचं आहे. 15-20 दिवस त्या पॉटमध्येच तुम्हाला त्या मनी प्लांटला राहू द्यायचं आहे. पण समजा तुम्ही जी काळी रंगातली ग्रो बॅग येते ती ग्रो बॅग त्याला म्हटलं जाते, तर त्या ग्रो बॅगमध्ये समजा तुम्ही झाडं आणले असतील मित्रांनो तर त्याला 6 ते 7 दिवसात आपण त्या ग्रो बॅगपासनं कापून त्या झाडाला दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करू शकतो. आणि शिफ्ट करताना याची रूट्स वगैरे डिस्टर्ब नाही करायचे आहे मित्रांनो, त्याला रिपॉटिंग म्हणतात. रिपॉट करताना तुम्हाला हे जे संध्याकाळी असते संध्याकाळीच रिपॉट करायला पाहिजे.
संध्याकाळी रिपोर्ट केल्याने मित्रांनो याला ट्रान्सप्लांट शॉक नाही लागत. अजून मित्रांनो याच्यासोबत कोणती मॉस्टिक असेल, मॉस्टिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, हे घरी कशी तयार केलं जाते तुम्हाला मी शिकवून देईल. तर मित्रांनो अजून ही जी मॉस्टिक असते, एक असं म्हणजे जी स्टिक लागलेली असते मनी प्लांटसोबत ज्याच्यावर झाड चढतो, तर ती स्टिकलाही तुम्हाला डिस्टर्ब नाही करायचं आहे, त्याच्या सकटच तुम्हाला याला कोणत्याही नवीन कुंड्यांमध्ये लावायचं आहे. आता मित्रांनो आपण बघू की याला कटिंगनी कसं उगवायचं असते, म्हणजे आपल्याला मनी प्लांटची कलम कशी तयार करायची असते. तर सगळ्यात पहिले मित्रांनो कटिंग जी घ्यायची आहे हेल्दी मनी प्लांटपासून घ्यायची आहे. 3 ते 4 त्याच्यात नॉड्स एरिया राहिले पाहिजे. नॉड म्हणजे काय असते मित्रांनो, हे जे पानं जिकडनं उगतात ना मित्रांनो मनी प्लांटचे, त्या जॉईंट्स जे असतात त्यांनाच आपण नॉड एरिया म्हणतो, जिकडनं मुळं वगैरे येतात झाडांना. तर सगळ्यात पहिले आता याला कशा कशात उगवल्या जाते मित्रांनो, जी कटिंग असते आपण त्याला आपण लिका बॉल किंवा कोकोपीट, सँड, अजून खूप सारे वेज असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिम्पल मातीत कसं उगवायचं अजून पाण्यात कसं उगवायचं ते शिकवणार आहे. तर कटिंग वगैरे जी तुम्हाला कापायची आहे मित्रांनो ते 5 ते 6 इंचीची घ्यायची आहे. ते 5 ते 6 इंच समजा तुम्हाला हे म्हणजे कळत नसेल तर हे जे आता मी तुम्हाला बोर्ड जिथे एरियावर लावलेलं आहे ना त्यालाच आपण मित्रांनो नॉड एरिया म्हणतो. तर हे 3-4 नॉड एरिया तुमच्या त्या कलममध्ये आले पाहिजे. आता कटिंगला पाण्यात कसं उगवायचं असते मित्रांनो, सिम्पल त्या कटिंगला कापून घ्यायचं आहे. अजून त्याला म्हणजे त्याचे पानं वगैरे हटवायचे, पानं म्हणजे जे आहे आपले मनी प्लांटचे ते पाण्यात नाही डुबले पाहिजे, त्याची फक्त स्टेम डुबली पाहिजे पाण्यात, आणि मग आपण मनी प्लांटला आरामशीर पाण्यात उगवू शकतो. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर मागचाच व्हिडिओ मी टाकला होता की डिटेलमध्ये याला पाण्यात कसं उगवायचं, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. त्याच्यात मी सांगितलं आहे की घर म्हणजे घरात डेकोरेशनसाठी अजून घर एकदम सुंदर ठेवण्यासाठी मनी प्लांटला आपण पाण्यात कसं उगवू शकतो, तर त्या व्हिडिओलाही नक्की पाहाल. त्याच्यात शिकवलं आहे की पाण्यात तुम्ही घराच्या आतमध्ये कसं उगवू शकता. तर आताही तुम्हाला सिम्पल सांगून देतो, काही नाही, तुम्हाला फक्त कटिंग कापून घ्यायची आहे. अजून तुम्हाला जे जार किंवा काचेचे कंटेनर्स वापरायचे आहे त्याच्यात तुम्हाला मनी प्लांटच्या याला डुबवून द्यायचं आहे. अजून ती कटिंग हळूहळू उगत राहील, ही वर्षानुवर्षही चांगली राहील. आणि जे पाणी असेल मित्रांनो ते तुम्ही जे आपण पिणारं पाणी वापरतो ॲक्वागार्ड किंवा RO वगैरेचं किंवा नळातलं जे पण पाणी तुम्ही पिता मित्रांनो ते पिणारंच पाणी मनी प्लांटला द्यायचं आहे. अजून मित्रांनो हे पाणी तुम्हाला दर आठवड्यात चेंज करत राहायचं आहे. अजून खालून ही स्टेम सडत असेल तर मग त्याला थोडं थोडं तुम्हाला खालूनही कापत राहायचं आहे, जेणे की ते चांगले. पण एक असते मित्रांनो, याला मातीतच तुम्ही डायरेक्टली उगवा.
चांगली राहील आपली.
तुम्हाला समजा माझ्यासारखं असं घराच्या बाहेर गार्डन्समध्ये उगवायचं आहे, कारण की ना पाण्यात मित्रांनो खूप हळूहळू ग्रोथ होते, म्हणजे झाड पटापट वाढत नाही. एकदम फास्ट ग्रोथसाठी मित्रांनो मातीतच लावायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण मित्रांनो पाण्यात आपल्या कलमला ठेवाल मनी प्लांटच्या, तर ते तुम्हाला 24 तासांनंतरच पाणी चेंज करायचं आहे आणि मग भरायचं आहे. मग त्याच्यानंतर तर तुम्हाला दर आठवड्यातनं चेंज करत राहायचं आहे. अजून मग दर आठवड्यातच तुम्हाला ते पाणी चेंज करायचं आहे. मी ते तुम्हाला सांगून दिलं की 10 ते 15 दिवसातच याला मुळं येऊन जातील आणि हे फार छान आपल्या घरात दिसेल मनी प्लांट.
मित्रांनो, हे बघू शकता मी याची किती चांगली या झाडाची काळजी घेतली की 6 महिन्यातच एवढं मोठं झालं. तुम्ही याच्या लेफ्ट साईडला पाहू शकता की हे झाड किती लहान होतं आणि राईट साईडला पहा हे आज किती मोठं होऊन गेलं आहे. आणि मित्रांनो, हे फक्त 6 महिन्यातच एवढं मोठं होऊन गेलं झाड की मला मग हे 3 कुंड्यांमध्ये याला हे करावं लागलं रिपॉट. आणि मग आता हे या 3 कुंड्यांमध्ये फार छान उगून राहिलं आहे. तर हे मनी प्लांट पाहू शकता तुम्ही लेफ्ट साईडला कसं होतं आणि मग याला मी केअर टिप्स वापरले आणि मग हे किती छान झालेलं आहे. तर आता आपण समोर केअर टिप्स तर पाहू. आता तुम्हाला याला उगवायचं कसं आहे मातीमध्ये ते मी सांगतो. तर सगळ्यात पहिले नॉड एरिया मी जसं सांगितलं ते तुम्हाला सिम्पल असे कटिंग्स कापून घ्यायचे मित्रांनो. अजून मग याला तुम्हाला सरळ मातीत लावून द्यायचं आहे आणि लहान लहान कटिंगच लावा, म्हणजे आपल्या बोटा एवढे, आणि जास्त जेवढे कटिंग्स तुम्ही लावू शकता तेवढे लावा, म्हणजे एखादी खराबी होऊन गेली तर आपले बाकीचे राहतील आणि समजा सगळेच खराब झाले असतील तर एखादी तरी कटिंग उरेल की जेणे आपलं झाड चांगल्याने उगून जाईल. पण मनी प्लांट सगळ्यात मित्रांनो खूप सोपीने उगणारं झाड आहे आणि याचे तर सगळेच कटिंग सक्सेसफुल होऊन जातात खूप लवकर. आणि याच्यासाठी जी माती आहे मित्रांनो ती कडक माती नाही घ्यायची आहे, हे उगणार नाही बरोबर. अजून मग जी माती आहे त्याच्यामध्ये मित्रांनो थोडीशी आपली जी नॉर्मल हे असते रेती ती थोडीशी घालून द्याल, त्यांनी चांगलं उगून जाईल. आणि मित्रांनो मग ही आता बघा अशी जी कुंडी घेतलेली आहे मी, लहानच पॉट्स घ्यायचे याच्यासाठी आणि हे असं सिंपल तुम्हाला अशी मातीत लावून द्यायची. ही तर मी फार मोठी लावली, तुम्हाला याच्यापेक्षा याचे अजून 2 तुकडे करून छोटं छोटं असे कटिंग्स लावायची आहे. आणि मित्रांनो याला शेड एरियामध्ये ठेवायचं आहे, अजिबात उन्हात नाही ठेवायचं. हे तुमची कटिंग जी आहे ती उगणार नाही मित्रांनो, किंवा खराबी होऊ शकते, म्हणून शेड एरियामध्ये चांगल्याने ठेवाल. आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आहे मित्रांनो, पाणी फक्त हलकं हलकं स्प्रे करत राहायचं आहे, जास्त पाणी बिलकुल टाकायचं नाही. आता मित्रांनो आपण बघू की मनी प्लांटसाठी सगळ्यात बेस्ट लोकेशन कोणती असते. तर डायरेक्ट सनलाईट जिथे येते मित्रांनो तिथे ठेवायचं आहे. डायरेक्ट सनलाईट म्हणजे मी काय म्हणतो आहे, जे ऊन आहे ते झाडावर तुमच्या सरळ पडलं पाहिजे, किंवा तुम्ही सकाळचं ऊन देऊ शकता की मी संध्याकाळचं ऊन देऊ शकता. याला चांगल्या 3-4 तासाचं ऊन तरी मिळालं पाहिजे, हे फार छान उगेल. पण एक मित्रांनो काळजी घ्यायची आहे की याला कुठे कुठे उगवू शकता तुम्ही, इंडोर्स पण उगवू शकता घराच्या आतमध्ये, किंवा मित्रांनो हे शेड एरिया जिथे जास्त ऊन येत नाही तिथे तुम्ही याला उगवू शकता. पण एक आहे मित्रांनो की याला डायरेक्ट सनलाईट जी असते, म्हणजे असं ऊन नाही म्हणत आहे मी, जी बर्निंग सनलाईट म्हणू शकतो की जे दुपारचं ऊन असते आपलं 12 वगैरे नंतरचं, ते ऊन समजा झाडावर पडत असेल मित्रांनो तर झाड जळणं सुरू होऊन जाईल आणि झाडांचं पानं पूर्ण जळून जातील. तर अशा उन्हात मित्रांनो याला दुपारचं ऊन बिलकुल लागलं नाही, अजिबात लागलं नाही पाहिजे, तर त्याची काळजी नक्की घ्याल मित्रांनो. आणि खूप लोकांना काय पाहिलं आहे मित्रांनो मी, ते इंडोर आउटडोर शिफ्ट करत राहतात, कधी घरात नेतात कधी मग ऊन दाखवायला बाहेर आणतात. तर असं अजिबात नाही करायचं आहे. आणि मित्रांनो याची लोकेशनही चेंज नाही करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी हे 6 महिने म्हणा की 1 2 3 3 वर्ष आता झाले या झाडाला, तरी मी एकाच जागेवर याला ठेवलेला आहे. 3 वर्षाचा हा इथेच आहे, या झाडाची लोकेशनसुद्धा चेंज केली नाही आहे मित्रांनो. आणि बाकीची मनी प्लांट इथेच आणून ठेवले आहे आणि हे चांगल्याने उगून राहिले आहे. तर याची एक पॉईंट आहे की याची लोकेशन कधीच चेंज नाही करायची मित्रांनो. एक लोकेशन ठरवून घ्या आणि तिथेच प्लांटला सेट होऊ द्या, चांगलं उगेल आणि इथे सगळ्यात जास्त याची ग्रोथ होईल.
आता मित्रांनो आपण जाणून घेऊ की पॉट साईज म्हणजे कशी घ्यायची असते, म्हणजे कुंड्यांचं साईज कशी असली पाहिजे. तर जे कुंड्या आहे मित्रांनो मनी प्लांटसाठी छोट्या छोट्या लहान कुंड्याच घ्यायचे, जास्त मोठ्या कुंड्या नाही घ्यायचे. 8 इंच ते 10 इंचचेच कुंड्या तुम्हाला घ्यायच्या आहे मित्रांनो, जास्त काही मोठ्या कुंड्या वापरायचे नाही आहे. आणि प्लांटला तोपर्यंत कोणत्या दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट नाही करायचं आहे, म्हणजे रिपॉट दुसऱ्या कुंडीमध्ये तोपर्यंत नाही करायचं आहे जोपर्यंत जे मुळं आहे मित्रांनो ते खालून जे होल्स असतात तिकडनं खालून येऊन राहिले किंवा ते मातीच्या वरतूनच बाहेर येतात आहे तोपर्यंत तुम्हाला मित्रांनो, किंवा तुमचा जो हे असेल कुंडीच तुटून गेली मित्रांनो त्याच याच्यात मग तुम्हाला मनी प्लांटला रिपॉट करायचा आहे. त्याच्याशिवाय मनी प्लांटला कधीच मित्रांनो रिपॉट नाही करायला पाहिजे. आणि लहान लहान कुंड्या 8 ते 10 इंचवाल्या लहान लहान कुंड्यांमध्ये उगवायचं. लहान कुंड्यांमध्ये हे खूप चांगल्याने उगते, मोठ्या कुंड्यांमध्ये लावाल तर तेवढं चांगल्याने मित्रांनो मनी प्लांट नाही उगत. आता मित्रांनो बघू की सॉईल मिक्सचर काय असलं पाहिजे, म्हणजे माती कशी बनवायची मनी प्लांटसाठी. तर मित्रांनो जी आपली काळी माती आहे महाराष्ट्राची तीच तुम्हाला वापरायची आहे, ती अर्धी वापरायची आहे आणि अर्धी कोणती खत टाकायचं आहे, kitchen waste compost, vermi compost किंवा शेणखत टाकू शकता, खूप चांगलं आहे. आणि सगळ्यांचे व्हिडिओ मित्रांनो चॅनलवर टाकलेले आहे, तर या व्हिडिओच्या शेवटमध्ये तुम्हाला डिस्प्ले होऊन जाईल, त्या व्हिडिओजला क्लिक करून आपण पाहू शकता किंवा मित्रांनो डिस्क्रिप्शन किंवा चॅनलला व्हिजिट करूनही पाहू शकता. सगळे खतांचे व्हिडिओ मी मित्रांनो डिटेलमध्ये टाकलेले आहे. आणि मित्रांनो मग याच्यात तुम्हाला रेती घालायची आहे, थोडीशी अर्धा भाग रेती पण टाकायची आहे. रेतीने ड्रेनेज सिस्टम चांगलं राहील, ओव्हर वॉटरिंग नाही होणार आणि हे झाड फार छान राहील. आणि रेती सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, जी रेती असते सँड तर याच्यात नक्की टाकायची आणि ड्रेनेज सिस्टम खूप चांगलं राहते झाडाचं. आणि मग मित्रांनो याच्यात नीमखल्ली पण टाकायचं आहे. नीमखल्लीवरही व्हिडिओ आहे, म्हणजे कडुलिंबाच्या पानापासून तयार केलेली जाते ती खत, तर त्याचेही व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तर तेही तुम्हाला पावडर याच्यात टाकत राहायची आहे. मग मित्रांनो पुढचा पॉईंट आहे आपल्याला की याला पाणी खूप लागते, तर याला पाणी चांगल्याने देत राहायचं आहे, फक्त ओव्हर वॉटरिंग नाही करायचं आहे. कसं चेक करायचं असते, आपलं बोट मातीत घालून पाहायचं आहे मित्रांनो, आणि समजा ते माती तुमच्या बोटाला चिटकून आली तर याचा अर्थ आहे की मातीमध्ये मॉइश्चर आहे, पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. पण समजा माती चिपकून नाही आली किंवा तुम्हाला वरतूनच दिसत आहे मित्रांनो की माती वाळलेली आहे आणि पानं थोडेसे खाली होऊन राहिले, मग मित्रांनो पाणी द्याल. पण मित्रांनो एक काळजी घ्याल की जास्त पाणी नाही टाकायचं आहे, तर त्या जास्त पाण्याशी वाचवायलाच आपण मित्रांनो याच्यात जी आपली सँड आहे रेती ती वापरली आहे. मग मित्रांनो पाणी देताना याला स्प्रेनी पण पाणी द्यायला पाहिजे किंवा एखाद्या ओल्या कपड्याने याचे पानं तुम्हाला पुसत राहायचे, सगळी डस्ट काढत राहायचे आणि मॉस्टिक जी असते मित्रांनो त्याच्यावरही पाणी देत राहायचं, मॉस्टिकलाही चांगलं ओलं करत राहायचं आणि सगळ्या लिव्सला चांगल्याने पुसत राहायचं, यानी एक्स्ट्रा ग्रोथ प्रमोट होते, झाड खूप चांगलं होते. आणि आता मित्रांनो बघू की झाडाला मोठं कसं करायचं आहे, बुशी कसं करायचं आहे, म्हणजे हे चांगलं मोठं दिसलं पाहिजे. तर याच्यासाठी मित्रांनो सगळ्यात पहिला पॉईंट आहे की यूज मॉस्टिक, म्हणजे तुम्हाला जी मॉस्टिक आहे ती नक्की वापरायची आहे. मॉस्टिकवर व्हिडिओ पाहिजे घरी कसं बनवायचं तर सांगाल कमेंट बॉक्समध्ये, नक्की बनवून देईल मित्रांनो, किंवा नर्सरीमध्ये पण ही इझिली अवेलेबल मिळून जाते ते मॉस्टिक्स जे असतात वरती स्टिक्स, किंवा मित्रांनो आपण सिम्पल असं याला माझ्यासारखं दोरीनी पण वर बांधू शकता, हे फार छान उगेल. किंवा आपल्याकडे कोणताही जुना लाकडीचा डंडा किंवा कोणताही लोखंडाचा रॉड असेल तर त्याच्यावरही आपण लावू शकतो. मी मित्रांनो लोखंडीच्या रॉडला लावलेला आहे आणि हे झाड त्याला चांगल्याने बांधून वर त्याला दोरीने चढवून दिलं. मित्रांनो, आता या झाडाला मातीत वगैरे लावायला पिन्स वापरायचे असतात, जे केसात लावले जातात ते पण पिन्स वापरू शकता किंवा हे असेवाले सिंपल पेपर पिन्स जे असतात ते लावू शकता. मग हे काय करायचं आहे, जे पण हे लहान झाडांसाठीच आहे पॉईंट, मोठ्या मोठ्या झाडांना असं नाही करायचं आहे तुम्हाला. जे समजा छोट्या कुंडीमध्ये एक लहानसं झाड असेल त्यांनाच असं करायचं आहे. यांनी चांगल्याने हे झाड सुंदरही दिसेल आणि हे मातीत राहील, याचा नॉड एरिया अजून चांगली ग्रोथ प्रमोट होईल. तर हे असं तुम्हाला त्या झाडाच्या स्टेम सकट असं मातीत त्याला खोचून द्यायचं आणि चांगल्याने फिट करून द्यायचं आहे. हे लहान झाडांसाठी केअर टिप आहे मित्रांनो, मोठ्या झाडावर नाही वापरायचं आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, याची कटिंग चांगली करत राहायची आहे, छटाई वगैरे चांगल्याने करत राहायची आहे झाडाची. आता आता पावसाळा सुरू आहे तर छान याची छटाई करून द्या जेवढे तुमचं झाड असेल. वरतून याला पिंचिंग प्रुनिंग करत राहायचं आहे. पिंचिंग प्रुनिंगवरही व्हिडिओ पाहिजे असेल मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग ते तुम्हाला याची कटिंग वगैरे चांगल्याने करायची. जेवढी जास्त कटिंग कराल मित्रांनो तेवढी जास्त या झाडाची वाढ होते. तर कटिंग याची नक्की करायला पाहिजे तुम्हाला, महिन्यातनं एकदा तरी चांगल्याने कटिंग करत जा. सगळे खराब ब्रांचेस हटवा, अजून चांगल्याने कटिंग करा. तुम्हाला वाटेल की कटिंग करण्याने झाड लहान होते, पण याचं अजिबात उलटा आहे मित्रांनो. मी याची रोज महिन्यातनं एकदा कटिंग करायचो दर महिन्यात, तर हे बघू शकता की किती चांगल्याने उगते. तर कटिंग तर याच्यासाठी मस्ट आहे, कटिंग नक्की करा. आता मित्रांनो आपण बघू की याच्यात खतं कोणते वापरायचे असतात, फर्टिलायझर्स कोणते टाकायचे. तर सगळ्यात पहिले तुम्ही शेणखत टाकलं, सगळे व्हिडिओज मित्रांनो चॅनलवर अवेलेबल आहे, नक्की पाहा. शेणखत टाकलं, मग त्याच्यानंतर मित्रांनो 20 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर ॲप्सन सॉल्टचा स्प्रे करायचा आहे. ॲप्सन सॉल्ट काय असते मित्रांनो, त्याचा मी व्हिडिओ चॅनलवर टाकून ठेवला, नक्की पहा. ॲप्सन मीठ म्हणू शकता, एक मिठाचाच प्रकार असते ते. तर ॲप्सन सॉल्ट आहे मित्रांनो ते. तर ते झाडावर स्प्रे करायचं असते. 1 लिटरमध्ये 1 चमचा तुम्हाला मिक्स करायचा आणि चांगलं झाडावर स्प्रे मारायचा आहे. ॲप्सन सॉल्ट मित्रांनो नक्की मारायचं आहे, यानी पानं मोठे होतात, हिरवेगार होतात आणि झाड खूप चांगल्याने वाढते, अजून छान मोठं झाड होते. ॲप्सन सॉल्ट नक्की वापरायला पाहिजे, खूप चांगलं हे खत असते मित्रांनो झाडासाठी. आणि याच्यावर व्हिडिओ मी चॅनलवर बनवून ठेवलेला आहे पहिलेच की ॲप्सन सॉल्ट काय असते मित्रांनो आणि ती झाडावर कशी वापरल्या जाते. तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल, एंड स्क्रीनवर टाकून देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्सवरही तुम्हाला लिंक मिळून जाईल, ती व्हिडिओला मग तुम्ही पाहू शकता. मग 20 दिवसानंतर मित्रांनो कडुलिंबाच्या पानाची जी खत आहे त्याचाही व्हिडिओ आहे, ते टाकायचं आहे. मग 20 दिवसानंतर वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत टाकायचं आहे. मग 20 दिवसानंतर किचन वेस्ट कंपोस्ट ते टाकायचं आहे. आणि मग तुम्हाला 20 दिवसानंतर लिक्विड फर्टिलायझर जे आहे ते टाकायचं आहे. लिक्विड फर्टिलायझरचाही व्हिडिओ आहे मित्रांनो, सगळ्या खतांचा व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे की घरी सोपी पद्धतीने घरी कसं तयार करायचं आहे. तर ते तुम्हाला 15-15 दिवसातनं सगळे खत याच्यावर वापरत राहायचं आहे. आणि मित्रांनो ॲब्सेंट सॉल्टचाही स्प्रे करायचा आहे आणि लिक्विड फर्टिलायझरचाही स्प्रे करायचा आहे तुम्हाला 15 दिवसांपैकी. अजून चांगल्याने हे स्प्रे कराल, ॲब्सेंट सॉल्ट आणि लिक्विड फर्टिलायझरचा पाण्यावर नक्की स्प्रे करा, याने एक्स्ट्रा ग्रोथ होईल आणि प्लांट फार छान होईल. सगळ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल किंवा एंड स्क्रीनवरही तुम्हाला व्हिडिओज मिळून जाईल मित्रांनो, त्या व्हिडिओजला क्लिक करून पाहू शकता की मी किंवा मित्रांनो तुम्ही चॅनलला व्हिजिट करूनही जे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. हे मित्रांनो खतं वगैरे तुम्हाला तोपर्यंत वापरत जायचं आहे जोपर्यंत तुमच्या झाडाची ग्रोथ एकदा प्रमोट नाही होऊन जात तोपर्यंत.
जसंच मग मित्रांनो माझ्यासारखं झाड पाहू शकता तुम्ही, हे माझ्यासारखं तुमचं झाड दिसत राहील ना मित्रांनो, तर तुम्ही खतं बंदही करू शकता सगळे टाकणं. महिला एका महिन्यातनं फक्त ॲब्सेंट सॉल्टचा एक स्प्रे मारून द्यायचा, जी ॲब्सेंट सॉल्ट आहे आपली त्याचा एका महिन्यातनं स्प्रे मारून द्यायचा आणि त्याच मग महिन्यात तुम्हाला शेणखतही टाकून द्यायचं. शेणखत आणि ॲब्सेंट सॉल्ट मग मित्रांनो सोबतच टाकून द्या. आणि एका महिन्यातनं मग मित्रांनो फक्त एकच खत याला टाकायचं, असं 15-15 दिवसांमधनं नाही टाकायचं आहे. एकदा हे माझ्यासारखं झाड असं पाहू शकता तुम्ही, तुमच्याही घरी असंच झाड तयार झाल्यानंतर मग एका महिन्यातनं तुम्हाला शेणखत चांगल्याने टाकून द्यायचं आहे की मग कोणतंही खत जे आहे ते टाकायचं आहे आणि ॲब्सेंट सॉल्टचा स्प्रे या झाडावर नक्की करायचा आहे. आणि मग तुमच्यावर आहे, तुम्हाला समजा खत टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकता. पण मित्रांनो हे असं सेट करायचं आहे. एकदा हे झाड सेट झालं की मित्रांनो जास्त याला काळजी नाही लागत, अजून मित्रांनो जास्त खतही नाही लागत. आता याला मी जास्त काही खत टाकतही नाही, म्हणून हे फक्त सेट होण्याचा आपल्याला वाट बघायची असते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला मनी प्लांट घरी उगवायचा आहे. अजून याची सगळी ही अशी काळजी अशी या झाडाची घ्यायची आहे. म्हणजे हे सगळे केअर टिप्स मित्रांनो चांगल्याने फॉलो कराल, तुमचं झाड पण असं चांगलं होऊन जाईल.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो झाडासंबंधित काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात तर तुम्ही गार्डनिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. ते व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही तुम्हाला विचारायचं असलं त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. मित्रांनो हेला कसं उगवायचं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुमच्या घरी नक्की उगवाल. अजून जे मी तुम्हाला केअर टिप्स आणि खतं वगैरे सांगितले ते सगळे तुमच्या झाडावर वापरून तुमचे जे रिझल्ट्स असले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.